एक लेटेस्ट आम्ही एक 15-20 दिवसांपूर्वी एक डॉग आणला होता, छोटं पिल्लू आहे, त्याला गाडीने धडक दिलेली होती.
अच्छा. अच्छा, तो तुम्हाला कॉल आला होता का?
गाडीने हा कॉल आला होता.
तुम्ही म्हणजे ते ॲम्ब्युलन्सच्या नंबरवर का?
हा, ॲम्ब्युलन्स नंबरवर कॉल आला होता.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याला ऍक्सिडेंट झालेलं होतं आणि तो पुढच्या दोन पायावरच चालत होता नाही का.
अच्छा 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 अच्छा.
त्याची जी रीडची हड्डी असते ना, आपण म्हणतो स्पायनल कॉर्ड असतो, त्या हाडाला मार लागलेला होता आणि त्याच्यामुळे त्याचे मागचे दोन्ही पाय पॅरलाइज झालेले होते.
हां हां. हो हा.
त्याला चालता येत नव्हतं.
अच्छा अच्छा अच्छा.
आणि मग आम्हाला फोन आला, असं असं कुत्रा आहे. आम्ही त्यांना म्हणलं तुम्ही पोहोच करा इकडं, म्हणजे आता दौंडून तुम्ही पोहोच करा इकडे नाही का.
अच्छा अच्छा. हो हो हो.
बहुतेकदा आता त्यांच्याकडे असेल साधनं वगैरे, आम्हाला असं वाटलं, पण त्यांच्याकडे साधन नव्हतं येण्याचं, गाडी वगैरे नव्हती.
<coughs> बरोबर. बरं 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 बरं.
आणि हा, आम्ही ठरवलं की नाही का, त्यांनी आम्हाला माहिती दिली, सर्व पाठवली त्याची माहिती, व्हिडिओ वगैरे.
तुमच्या गाडी पण बिझी असते बऱ्याच वेळ. बरं बरं.
मग आम्ही पाहिलं त्याला, मग आम्ही तिकडे गेलो घटनास्थळी, तर रेस्क्यू केलं तिथून.
अच्छा
जवळजवळ ते एक 3.5-4 महिन्याचं पिल्लू असेल ते.
अच्छा अच्छा अच्छा.
त्याला आम्ही तिथून रेस्क्यू करून आणलं, सेंटरला आपल्या इथं ठेवलं.
अच्छा.